आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्याचे अप्पे बनवणार आहोत आणि ही खूपच सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे अंडे घेतलेली आहे, अकरा अंडे आहेत. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे आणि तीन कांदे बारीक कापून घेतलेले आहे. त्याचबरोबर पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घेतलेली आहे. आता आपण हे अंडे फोडून घेऊया. तर बघू शकता याच प्रकारे आपल्याला सर्व अंडे एक एक करून फोडून घ्यायचे आहेत. तर आता आपण सर्व अंडे फोडून घेऊया. सर्व अंडे फोडून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर मीठ मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडा कमीच टाकलेला आहे. थोडी हळदी पावडर आणि थोडा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचपेक्षा कमी. आणि इथे मी अर्धा चमच मिरची पावडर टाकलेली आहे. मिरची पावडर व मीठ वगैरे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता त्यानंतर या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे अप्पे बनवून घेऊया. तर मी इथे अप्पे पॅन ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. अप्पे पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण पॅनला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. या प्रकारे तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्या. तर बघू शकता पॅनला तेल लावून झालेलं आहे. आता आपल्याला जो आपण अंड्याचा बेटर तयार करून ठेवलेला आहे तो बेटर आपल्याला या अप्पे पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम फुल नाही भरायचं आहे, थोडं थोडंच टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही क्वांटिटी. तर या प्रकारे आता आपण या पूर्ण पॅनमध्ये हा बेटर टाकून घेऊया. आणि बघू शकता क्वांटिटी लक्षात ठेवा, एवढेच टाकायचे आपल्याला, एकदम जास्त नाही आणि कमीही नाही टाकायची आहे. पॅनमध्ये हा अंड्याचा बेटर टाकून झाल्यानंतर आता आपल्याला या पॅनला झाकून ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला. हे कमी गॅसवरतीच आपल्याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. पाच मिनिटानंतर बघू शकता हे एका बाजूने छान असे शिजलेले आहेत. आता आपण यांना पलटवून घेऊया. सर्व अप्प्यांना पलटवून घ्यायचं आहे.
आणि स्लो गॅसवरच यांना शिजू द्यायचं आहे. फुल गॅस अजिबात करायची नाही आहे, स्लोच गॅस ठेवायची आहे. पूर्ण रेसिपी ही आपल्याला स्लो गॅसवरतीच बनवायची आहे. बघू शकता एका बाजूने छान असे शिजलेले आहेत. आता आपण यांना पलटवून घेत आहोत. तुम्हाला जर आणखीन जास्त क्रिस्पी करायचे आहेत तर थोडा वेळ आणखीन जास्त वेळ ठेवायचं, म्हणजे आणखीन एक क्रिस्पी होणार. आता आपण यांना झाकून ठेवूया तीन मिनिटासाठी, दोन ते तीन मिनिटासाठी स्लो गॅसवरतीच. आणि तीन मिनिटानंतर बघू शकता हे आप्पे दुसऱ्या बाजूने पण छान असे शिजलेले आहेत. बघू शकता छान फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता किती छान असे फ्राय झालेले आहेत, छान शिजलेले आहेत आणि खूपच tasty लागतात हे अंड्याचे अप्पे. बघू शकता तुम्ही किती झणझणीत छान असं लूक आलेला आहे या अप्पेंना आणि छान क्रिस्पी पण झालेले आहेत. तुम्हाला आणखीन जास्त क्रिस्पी करायचे असतील तर थोडा वेळ जास्त ठेवायचं, म्हणजे आणखीन पुन्हा क्रिस्पी होणार. आणि बघू शकता किती भारी लूक आलेला आहे या अप्पेंना. खूपच tasty बनतात हे अंड्याचे अप्पे. एकदा तरी या पद्धतीने अंड्याचे अप्पे नक्की बनवून बघा, खूपच tasty बनतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.